जन्माष्टमी म्हणजे ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. ह्या दिवसाचे खूप महत्त्व आहे आणि तो आशेने भरलेला आहे. हा दिवस आपल्याला काहीतरी स्वप्न पाहण्याची आशा निर्माण करतो. महान व्यक्तिमत्व नेहमीच आपल्या सोबत असतात याची खात्री पटवून देणारा हा दिवस आहे. महान व्यक्तिमत्व आपल्या सोबत असतात याचा सरळ सरळ अर्थ असा की आपल्या प्रत्येक योग्य व चांगल्या कृतींमध्ये त्यांचे सहकार्य आणि समर्थन आपल्याला लाभते. जे धर्माचे पालन करतात त्यांच्यासोबत त्यांचे सहकार्य सदैव असतेच. ते नेहमीच धार्मिक लोकांच्या बाजूने राहतील. जे नेहमी धर्माच्या मार्गावर पथक्रमण करतात अशा सर्व धार्मिक लोकांचे ते रक्षण करतात. याचा साहजिक अर्थ असा की जे अधर्माचा रस्ता अवलंबतात ते त्यांच्या बाजूने नसतात किंवा ते त्यांचे रक्षणही करत नाही, किंबहुना त्यांचा नाश करण्यातच त्यांना आनंद मिळतो. जन्माष्टमीची माझी प्रिय आठवण म्हणजे लहानपणी रात्री 12 वाजेपर्यंत केलेले जागरण. तेव्हा मी फक्त 5-6 वर्षाचा असेल. खेडेगावातील रस्त्यांवरून गोपाळ कृष्णाच्या झोपाळ्यात बसलेल्या पालखीची खांद्यावरून मिरवणूक काढून पुन्हा मंदिरात आणण्यासाठी मंदिरातील पुजाऱ्यांकडून मला विनंती करण्यात आली. शिवाय त्या झोपाळ्याला झोका देणे व बाळ कृष्णाला खेळवणे यामध्येही माझा सहभाग होता. ही माझ्या काही प्रिय आठवणींपैकी एक आठवण आहे. आणि अर्थातच त्या दिवशी खास बनवल्या गेलेल्या प्रसादाचे वाटप करण्याचे काम सुद्धा माझ्याकडे असायचे. आम्ही तेव्हा खूपच लहान होतो, तरीही त्या दिवशी आम्ही उपवास करायचो. कदाचित तो माझ्या आयुष्यातला पहिला उपवास होता. भगवान श्रीकृष्णाला दुर्दैवाने स्वतःच्याच मामाला म्हणजेच आईच्या भावाला मारावे लागले. यावर काय बोलणार? लोकांची अशी समज होती की प्रत्यक्ष भगवंताच्या हातून ज्या व्यक्तीला मरण प्राप्त होते ती व्यक्ती मुक्त होते. पण कंसाला खरंच मुक्ती मिळाली असेल का? याबाबतीत मी मात्र साशंक आहे.
शिकवण एक नाही तर अनेक आहेत आणि त्या सर्व महत्त्वाच्या आहेत, ज्यांचा आपण स्वीकार करून त्या आत्मसात करून आपल्या आयुष्याचा भाग बनवल्या पाहिजे. सर्वात पहिले म्हणजे जर भगवान प्रसन्न झाले तर ते त्यांच्या खऱ्या रूपाचे आपल्याला दर्शन देतील. पण जेव्हा भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला त्यांच्या प्रत्यक्ष रूपात दर्शन दिले, तेव्हा अर्जुनाने त्यांना नेहमीच्या रूपात परत येण्याची विनंती केली, कारण त्यांचे ते रूप खूप भीतीदायक होते. त्या क्षणी त्या युद्धभूमीवर द्रोणाचार्य, भीष्म पितामह हे देखील तो विश्वरूप पाहत होते. इथे महत्त्वाची बाब अशी आहे की जोपर्यंत श्रीकृष्णाने योगिक संप्रेषणाने अर्जुनाची परमचेतना उंचावून त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देईपर्यंत अर्जुनाला सुद्धा त्याची खात्री पटली नव्हती. तर इतरांचे काय? आपण असं म्हणतो की भगवंताच्या प्रत्यक्ष दर्शनाने शहाणपण मिळते, पण या दोन महान व्यक्तिमत्वांनी भगवंताच्या विश्वरूप दर्शनातून काही बोध घेतला का? नाही. जर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली असती तर त्यांना हे शहाणपण सुचले असते की प्रत्यक्ष भगवंताबरोबर युद्ध करायला नको, आपण शरणागती पत्करून शस्त्रे खाली टाकून धर्माच्या मार्गाचे पालन करूया. हा एक धडा आहे. दुसरा धडा जो मला महाभारत युद्धातून विशेषतः भीष्म पितामह यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून देताना भगवान श्रीकृष्णाच्या जीवनातून शिकायला मिळाला. त्याच वेळी दशरथांसोबत सुद्धा रामायणात असेच घडले होते. भीष्म व दशरथ दोघेही आपापले वचन पूर्ण करण्यासाठी आग्रही होते. वचनपूर्ती करणे हे चांगलेच आहे, परंतु ते करत असताना इतर कोणाचे तरी नुकसान होईल अशा प्रकारे करणे याचे मी समर्थन करत नाही, किंवा मी अशी जबाबदारी स्वीकारू शकत नाही की माझ्या वचनपूर्तीमुळे तिसऱ्या कोणाचे तरी नुकसान होईल. हा अहंकार या दोघांमध्येही होता. दशरथांचा हा अहंकार पूर्ण अहंकार होता. ते कैकयीला म्हणू शकले असते की मला माफ कर, मी तुझी ही इच्छा पूर्ण करू शकत नाही, तू वैयक्तिक माझ्याकडून काहीही मागू शकतेस.
राम जरी माझा मुलगा असला तरी त्याचे स्वतःचे असे आयुष्य आहे. मी त्याला वनवासाला जाण्यासाठी सांगू शकत नाही. हे चुकीचे आहे. तसेच भीष्माने दिलेल्या वचनाचेही असेच आहे. हस्तिनापूर एक भौतिक अस्तित्व आहे. राजपुत्रांची संपूर्ण पिढी नष्ट करून ते कोणाची रक्षा करणार होते? आणि असे करून त्यांनी काय मिळवले? जर त्यांना काही समज असती तर धर्माची बाजू घेऊन ते हस्तिनापूरचे रक्षण करू शकले असते. म्हणून एखाद्याने अहंकारापुढे स्वतःची मान वर करून काहीही असो, मी माझे शब्द पूर्ण करेन असे म्हणू नये. हा एक प्रकारे मूर्खपणाच आहे. अजून एक गोष्ट मी भगवान श्रीकृष्णाच्या आयुष्यापासून शिकलो. त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत, पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ते म्हणतात की मी सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात वास करतो. याचा अर्थ असा की जर मला परमेश्वराचा अनुभव घ्यायचा असेल तर मला माझ्या स्वतःच्या हृदयामध्ये पाहिले पाहिजे. त्यांनी स्वतः त्यांचा पोस्टल पत्ता दिलेला आहे, तो म्हणजे हृदय. ते असेही म्हणतात की मला तुझ्या हृदयात पहा. आणि आपण परमेश्वराला कुठे शोधत आहोत? आपली दृष्टी नेहमीच बाह्य ठिकाणी, इकडे तिकडे पवित्र स्थानांकडे असते. आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या दाव्याचा विसर पडतो. त्यांनी म्हटले आहे की मी प्रत्येकाच्या हृदयात वास करतो. आपली सर्व शास्त्रे सुद्धा याच गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात की परमेश्वर अंतर्यामी आहे, जो आपल्यामध्ये वास करतो. पण अंतर्मुखी होण्याऐवजी आपण बहिर्मुखी झालो आहोत आणि हेच हिंदू संस्कृतीच्या पतनाचे कारण आहे. कृपया यावर विचार करा.